अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मालवण शहरात हत्तीरोग रुग्ण सापडून आले आहेत. या पार्श्वभूमीवरती आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. उपाययोजना केल्या जात आहेत. औषध फवारणीसह हत्तीरोग निर्मूलनासाठी मालवण नगर परिषदेला अत्यावश्यक मिस्ट ब्लोअर मशीन भाजपा नेते निलेश राणे यांनी स्वखर्चाने उपलब्ध करून देत नगरपालिकेकडे सुपूर्द केले आहे. निलेश राणे यांनी नगर परिषद प्रशासन, आरोग्य विभाग अधिकारी यांच्याकडून आढावा घेतला. हत्तीरोग निर्मूलनासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांबाबत माहिती घेतली. काही कर्मचाऱ्यांची कमी नगर परिषद या ठिकाणी आहे. याबाबत माहिती मिळताच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधत समस्या दूर करण्याबाबत सांगितले.
नगरपालिकेमध्ये बसतोय मालवणचे हत्ती रोगाचे आमच्याकडे चार पेशंट सापडले. ते सगळं बाकीचं चालू आहे, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे. फक्त मॅन पॉवरमध्ये पंचवीस, किमान पंचवीस आम्हाला मॅन पॉवर कमी पडतो. त्यांनी पत्रव्यवहारही आपल्याबरोबर केलेला आहे. बोला. तो मला ही मॅन पॉवर उपलब्ध करून द्या, काही करून आणि मला कळवा.
तसंच आवश्यक ते सहकार्य करू असं निलेश राणे यांनी आश्वस्त केलं. मालवण नगर परिषद हद्दीत छोट्या मशीन सहाय्यानं औषध फवारणी करताना वेळ व श्रम जादा होत असतात. या नव्या मशीनमुळे जास्त लांब अंतर व फवारणी करणं शक्य होणार आहे असं सांगत नगर परिषद अधिकारी यांनी आभार मानले.
जसं सांगतील तसं आपण त्यांना ती प्रोव्हिजन करून द्या. बाकीचं तुम्हाला याच्यामध्ये जे मेडिसिन टाकायचे ते अवेलेबल आहे, त्याची क्वांटिटी तुम्हाला किती लागेल ते आम्हाला किंवा आपण दोघं एकत्र मिळून जसं ते सॉर्ट आउट करायचं ते करू. पण ही मशीन आपण नगरपालिकेला आज हँडओव्हर करतोय भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून. आपण आता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.